महाराष्ट्राच्या हास्यजत्रा या विनोदी कार्यक्रमाच्या माध्यमातून घराघरात लोकप्रिय झालेला अभिनेता निखिल बनेच्या पोस्टने सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. अभिनेत्याच्या आयुष्यात Finally तिची एंट्री झाली आहे. तर आता निखिलच्या आयुष्यात ती नेमकी कोण आहे असा प्रश्न सर्वांना पडला असेल. पण अभिनेत्याच्या आयुष्यात येणारी ती दुसरी तिसरी कोणी नसून त्याची नवी कोरी ड्रीम बाईक आहे. आवडती बाईक घ्यायची असं निखिलचं गेल्या अनेक दिवसांपासून स्वप्न होतं. अखेर अभिनेत्याचं हे स्वप्न आता साकार झालं आहे. निखिलने ट्रायम्फ स्क्रम्बलर XC 400 ही त्याची ड्रीम बाईक खरेदी केली आहे. नव्या बाईकसह हटके फोटोशूट करत अभिनेत्याने ही आनंदाची बातमी सर्वांना शेअर केली आहे. बाईक खरेदी करताना निखिलसह त्याचे कुटुंबीय तसेच त्याचे मित्रमंडळी उपस्थित होते. ही आनंदाची बातमी शेअर करताच अभिनेत्याच्या या पोस्टवर मराठी कलाकारांसह त्याच्या चाहत्यांनी कमेंट्सचा पाऊस पाडला आहे. तर अभिनेता निखिल बनेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.